महिला मुक्ती मोर्चा संघटना महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातही काम करत आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघटना सातत्याने लढत आहे. महिलांवर झालेला अन्याय संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संगीताताई वाघ व अध्यक्ष अशोकजी खरात यांना समजतात. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी पोहोचून महिलांना न्याय दिला आहे. याच संघटनेचा वर्धापन दिवस व संगीताताई वाघ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. संघटनेचे संस्थापक अशोक यांनी महिलांना संबोधित केले की जिथे जिथे महिलांवर अन्याय होईल तिथे तिथे महिला मुक्ती मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची शासन दरबारी नोंद होणार आहे, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी दर्यापूर काँग्रेस अध्यक्ष सुधाकरजी भारसाकळे, संघटनेचे संस्थापक अशोकजी मोरे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संगीताताई वाघ, संघटनेचे अध्यक्ष अशोक खरात, नागपूर प्रसिद्धी प्रमुख नरेंद्र सरोदे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष आतिशबाई खराटे, नागपूर जिल्हाध्यक्ष दुर्गाताई वाट, अकोला जिल्हाध्यक्ष बाळासाहेब खांडेकर, अमरावती जिल्हाध्यक्ष संगीताताई इंगळे, अमरावती जिल्ह्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी व महिला हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाला संगीताताई इंगळे व बाळू इंगळे यांनी अथक परिश्रम घेतले आहे. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.
महिला मुक्ती मोर्चाचा, महिला मुक्ती मोर्चा.